नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त असा स्नॅक्सचा पदार्थ किंवा हिवाळ्यामध्ये घरोघरी केला जाणारा किंवा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे समोसे. तर हिवाळ्यामध्ये हमखास आपल्या घरी आपल्या ज्या घरातल्या सुगरणी आहेत त्या हमखास करतात समोसे. आपण करायची आज समोसेची रेसिपी आणि आपल्या ह्या रेसिपीमधून तुम्हाला कळणार आहे समोसे खुसखुशीत कसे होतात आणि तेलकट होणार नाहीत, मस्त अगदी खूप वेळपर्यंत अगदी खुसखुशीत असे राहणारे समोसे आज आपल्याला बनवायचे. तर चला करूया सुरुवात. तर समोसे बनवण्यासाठी जे आतलं सारण असतं त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. तर बघा इथं 5 ते 6 बटाटे होते मीडियम साईजचे, ते मी शिजवून घेतलेले, शिजवून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्येच घालण्यासाठी हा मटार आहे तो मी वेगळा शिजवलेला आहे, त्याच्यामध्ये नाही शिजवला, वेगळा लावला होता. आणि हा अर्धी वाटी असेल, आवडीने घ्यायचं आहे आपल्या, त्याचं काही प्रमाण नाही, वाटाणे तुम्ही किती घालू शकता. मटार आहे तो हिरवा मटार आहे ताजा फ्रेश, तो मी एक अर्धी पाऊण वाटी असेल तो घेतलेला आहे, अंदाजे घेतलेला आहे आपण. आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी बघा आपल्याला एक असं चटणी किंवा एक भरड अशी काढून घ्यायची आपल्याला. चटणी नाही म्हणता येणार, भरडच म्हणूया आपण. जिरे, बडीशोप आणि जे धने आहेत ना अख्खे ते घेतलेले आहेत बघा. हे जाडसर असे खलबत्त्यामध्ये कुटून किंवा मग मिक्सरमध्ये जाडसर असं आपल्याला भरड काढून घ्यायची त्याची. ही एक टेस्टी असा एक मसाला तयार होतो, त्यामुळे छान समोशांना अशी टेस्ट येते. तर ही एक भरड आपल्याला काढून घ्यायची. चमचाभर धने, एक चमचाभर जिरे, एक चमचाभर जी खायची बडीशेप असते ना कच्ची ती आहे ती घेतलेली. आणि कच्चंच आपल्याला मिक्सरमधून हलकंसं भरड अशी करून घ्यायची, खूप बारीक नाही करायची. याशिवाय लागणार आपल्याला आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. हे बघा 5 ते 6 पाकळ्या आहेत त्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीनं किती तुम्हाला आवडतात तेवढ्या घ्यायच्या. आल्याचा छोटासा तुकडा घ्यायचा, मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता हे करून ठेवते मी, कारण खूप वेळा घरामध्ये असे पदार्थ होतात हिवाळ्यामध्ये नाही का, तर त्यासाठी मी हे करूनच ठेवते. तर ही आहे, तर आपल्याला 1-1.5 चमचा लागणार आहे. याशिवाय आपल्याला हे बाजूला ठेवूया आपण. वरच्या पारीसाठी लागणारं साहित्य काय काय ते बघूया. इथं मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर बघा 300-350 ग्रॅम मैदा असेल हा, 2 वाट्या घेतलेल्या आहे मी. याच्यामध्ये घालण्यासाठी लागणार आहे आपल्याला एक चमचाभर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे मी. शिवाय लागणारे आहे तूप. तर ते आपण करत करत बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, जे आपल्याला भरड काढायची ना, ह्या मसाला तयार करून घ्यायचा याचा हा करून घेऊया. म्हणजे आपण भाजी करून घेतली ना की ती थंड व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण ही भाजी करून घेतली की म्हणजे आपल्याला पीठ मळता येतं. आणि पीठ तर बघा हे आपण जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले. खलबत्ता असेल तुमच्याकडे तर खलबत्त्यामध्ये बारीक केलं तरी चालणार आहे.
टेस्ट येते त्याची. चला तर हे झालेलं आहे आता. आता आपण काय करूया, हे बटाटे आहेत ना ते हातानेच आता असे फोडून घेऊया. भाजी करण्याचे स्मॅश नको करायला, म्हणजे जराशा थोडेसे जाडसर फोडी असतील तर छान वाटतं. आणि फोडी पण अशा चाकूनी करत बसायचं नाही, हलकं असं जाडसर असं. गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेलं आहे बघा, त्यामध्ये तेल घालूया. आता तेल जास्त नाही घालायचं आपल्याला भाजीला, कारण आपण तळणारे समोसे ना, खूप तेलकट पण व्हायला नको. म्हणजे पहिली टीप म्हटलं तरी चालणार आहे. तर बघा मी किटलीमध्ये जो असा चमचा असतो ना तो अर्धा घेतला आहे असं म्हटलं तरी चालेल, अर्धा किंवा अर्ध्याला थोडंसं जास्त, कारण आपली भाजी जास्त होणार आहे. 6 बटाटे आहेत आपले. भाजी केल्यानंतर कळेलच तुम्हाला की आपलं तेल जास्त झालेलं आहे. तेल जरा गरम होऊ द्यायचं आहे. चला तर आपण आता ही भाजी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालते, मोहरी आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. अर्धा चमचा घातलेली आहे, थोडीशी जिरे घालणार आहे. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत मी थोडीशी, ती घालणार आहे. 4-5 पानं घालायची. चला तर ह्याच्यामध्येच आपण हे जी भरड करून घेतली ना ती घालूया. तेल गरम झालेलं खूप, त्यामुळे मी गॅस बंद केला होता. त्याच्यामध्येच घालूया हिंग, पाव चमचा हिंग घालायचे आपल्याला. त्याच्यामध्येच घालूया आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. गॅस अगदी बारीक करायचा हे सगळं करताना. तेल एकदा गरम झालं की फोडणी मग पटपट होऊन जाते. बाकीचे पदार्थ घालेपर्यंत पहिली फोडणी जळून जाते, तर गॅस बारीक करायचा त्यासाठी आपण. चला तर याच्यामध्येच घालूया आपण हळद, अर्धा चमचा हळद घातलेली. बघा दिसत असेल तुम्हाला तेल नाही आपलं जास्त. चला तर हे बटाटे घेतले ते आपण ते घालूया. मॅश करून घेतलेले बटाटे घातले आपण. मटार पण घालूया.
मीठ घातलेलं नाही आहे आपण, मीठ घालायचं आहे आपल्याला. गॅस मी अजूनही बारीकच थोडासा ठेवलेला आहे, थोडासा आता मोठा केलेला आहे गॅस. फोडणी तयार करताना गॅस थोडासा तेल गरम झालं की बारीक करून करायचं गॅस. राहिले आपलं मीठ घालूया. त्याच्यामध्येच मी घालणार आहे बघा आता हा किचन किंग मसाला घालणार आहे. छान टेस्ट येते बघा. तुमच्याकडे मॅगी मसाला असेल ना तो घातला तरी चालणार आहे. कोथिंबीर घालूया. छान आता मिक्स असं करून घ्यायचं आहे, भाजी करून घ्यायची तयार आहे. याच्यामध्ये आपण चाट मसाला घातला तरी चालणार आहे. थोडंसं लाल तिखट घालते, कारण त्याच्यामध्ये मिरची मी थोडीच घातली होती. मिक्स करून घेऊया. तर बघा आपली भाजी तयार झालेली आहे समोशाची. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. जर लिंबू पिळायचं असेल, चटपटीत करायचं असेल ना तर चाट मसाला लिंबू पिळू शकता तुम्ही. छान असा टेस्ट येते, चटपटीत अशी त्याला टेस्ट येते. आणि शिवाय तुम्ही याच्यामध्ये काजू आणि मनुकेसुद्धा घालू शकता. गॅस आता बंद करूया. आणि भाजी आहे ती थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. चला तर आता आपण हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये घालूया मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा घालायचा आहे आपल्याला. आपण समोशाचं पीठ मळून घेतोय. ओवा आहे तो हातावरती असा चोळायचा, फ्लेवर छान येतो त्याचा. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे तूप. तर तूप आहे ते आपल्याला गरम घालायचं नाही आणि अगदीच फ्रीजमधलं घट्टसर घालायचं. तर रूम टेम्परेचरचं आणि थोडंसं असं घट्टही नाही आणि पातळही नाही, असं तूप थिजलेलं असं असं घालायचं. बघा हे बघा तूप कसं आहे. तर बघा मी 3 चमचे सुरुवातीला घालणार आहे. हे बघा, गरम करून घ्यायची गरज नाही आपल्याला. चला तर ते मिक्स करून घेते 3 चमचे मी. कमी पडलं तर मी आणखी एखादा चमचा घालणार आहे. तर हे तूप आहे ना सगळं मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे. आणखी 1 चमचा घालूया.
तर बघा तूप आहे ते आपण मैद्याला चांगलं चोळून घेतलेलं आहे. बघा हे असं त्याचं लाडू किंवा मुटका असा बनायला लागलेला आहे त्याचा. एवढं आपल्याला तूप घालायचं आहे. मी आपण 4 चमचे घातलेले आहे 2 वाटी मैद्यामध्ये. चला तर आपण ह्याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालत आपण पुरीला जसं पीठ मळतो ना तसं घट्टसर असं पीठ थोडं पीठ मळायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं करत पाणी घालत पीठ मळायचं. चपातीच्या पिठासारखं नाही मळायचं आपल्याला. तर आपण पुऱ्या जसं करतो ना, पुरीला पीठ कसं आपण घट्टसर मळतो तसंच पीठ मळायचं. तर बघा आपण घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. एक 15 मिनटं तरी आपण त्याला असंच ठेवायचं. आपली भाजी आहे समोशाची ती पण थंड होते, पीठ पण चांगलं भिजलं जाईल तोपर्यंत 15 मिनटं आपण असंच ठेवूया. त्याच्यानंतर समोसे करू. बघा तर बघा हे जे सारण होतं किंवा मसाला होता आपला तयार झालेला आहे आणि थंड झालेला आहे. आपण थंड करायला ठेवलेला, थंड झालेला आहे. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. हे बघा मस्त अगदी भिजलेलं आहे. चला तर आता समोसे करायला सुरुवात करू. तर पोळपाट लाटणे घेतलेले, थोडासा कोरडा मैदा घ्यायचा आहे आपल्याला. तेल मी तापत ठेवलेले, अगदी बारीक गॅस केलेला आहे. आता समोसे आपल्याला कसे लहान मोठे करायचे तसं पीठ घ्यायचं आहे. आणि समोशाची जी पुरी असते ना ती आपण जास्त पातळ नाही आणि खूप पण जाड लाटायची नाही. त्या मध्यम आकारात किंवा आपण पुऱ्या लाटतो ना त्या आकारात तेवढ्या जाड लाटल्या तरी म्हणजे तेवढं जाड लाटायचं जेवढ्या आपण पुऱ्या करतो. हे बघा एवढा गोळा घेतलेला आहे छोटा. खूप जाड नाही आणि पातळही नाही अशी लाटायची. मैदा असतो थोडासा आणि आपण थोडंसं घट्टसर मळलं आहे ना, तर बघा एवढं जाड लाटायचं आहे आपल्याला. चपातीपेक्षा थोडंसं जाड. तर मधोमध याला आपण कट द्यायचं आहे. समोसे कसे लहान करायचे असतील तर थोडं पीठ कमी घ्यायचं, मग गोळी पिठाची आहे ती कमी घ्यायची.
हे बघा, असं करायचं आहे. पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे थोडंसं.
म्हणजे जे सारण आहे ते बाहेर येतं. ह्या जी सरळ बाजू आहे ना, त्याच्या एका वाटी घ्यायची आणि हे चिकटवून घ्यायचं. थोडंसं पाणी तरी लावायचं. सारण बाहेर येत नाही. हे सारण घ्यायचं त्याच्यामध्ये. सारण जास्त आवडते, कमी आवडते पण असतं. एखाद्याला खूप भरलेला समोसा आवडतो, नाही का? एखाद्याला कमी सारण आवडतं भरलेलं. इथे अशी प्लेट मारायची अशी, अशी. हे थोडंसं उचलून घ्यायचं आणि हे असं चिकटवून. तोंड चांगलं बंद करायचं, म्हणजे तेलामध्ये सारण सुटत नाही. हे जसं असा आपला पंजाबी समोसा म्हटलं तरी सांगा, पंजाबी समोसा म्हटलं तरी तयार. असं सुंदर प्रकार आलेला आहे. अगदी आपण विकत खातो तसा. ठेवून देऊया हे. दुसरं तुम्हाला समोसा आणखी दाखवतो. पाणी लावून पाहिजे असं. तीन बाजूला पाणी लावायचं. चार चार बाजूचं. आणि इथे इथं आपण चिकटवतो ना, एकावरती एक बाजू, तिथे थोडंसं पाणी लावायचं.
हे बघा, त्याच्यानंतर असं फिरवून घ्यायचं, सारण भरायचं.
तर बघा, 6 समोसे करून घेतलेले आहेत. आता 3 पेढे केले, त्याच्यामध्ये 6 समोसे होतात. एका पेढ्यामध्ये 2 समोसे होतात. पटपट होतात, जास्त वेळ लागतो. तर बघा, किती छान झाले. मस्त अगदी विकत आणतो तसं झाले ते. तर करून घ्यायचे, तर ते गरम करून घेतलेले आपण. आणि आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि त्याच्यावरती समोसे तळून घ्यायचे. चला.
तर बघा, तेल मी गरम केलेलं आहे. म्हणजे समोसे करतानाच मी तेल ठेवलं होतं बारीक गॅस करून. आपल्याला पाहिजे तसं गरम झालेलं आहे. मीडियम टू मीडियमपेक्षा जरा जास्त तेल गरम करायचं आणि गॅस अगदी मीडियम टू स्लो करायचा आणि हळूवारपणे समोसे आपल्याला तळून घ्यायचे. गॅस अगदी बारीक करायचा नाही आणि अगदी मोठाही करायचा नाही, मोठा तर करायचाच नाही गॅस, नाहीतर आपले समोसे खुसखुशीत होणार नाही. एक दीड मिनिट तरी आपण त्याला लगेच पलटवायचं नाही. थोडंसं खालच्या बाजून चांगलं त्याला शेकून द्यायचं किंवा तळू द्यायचं, नंतरच आपण त्याला पलटी करायचं. गॅस अगदी मीडियम टू स्लोच करायचा आहे तेल गरम झाल्यानंतर. अगदी धूर निघेपर्यंत पण तेल गरम करायचं नाही. मीडियम आपलं तेल गरम झालं की नंतर ना त्याच्यामध्ये समोसे सोडायचे. आणि खूप पण थंड तेल नको, नाही तर खूपच तेलकट समोसे होतील ते. त्यामुळं बघा, तेलात आपण सोडलं की नाही अशी बुडबुडी निघाली पाहिजे त्याला. चला आता पलटी करूया. समोसे जर क्रिस्पी पाहिजे असतील तर समोसे आपण गडबडीत तळायचे नाही.
तर बघा हे समोसे चांगले तळले गेलेले आहेत मस्त अगदी. अगदी विकतचे आपण खातो ना तसे झालेले, मस्त अगदी काढून घेऊया. तर बघा मस्त असे समोसे आपले तळले जात आहेत आणि आपण कढई बदललेली बघा. मग अशी पसरट अशी तो पॅन होता, पसरट पॅन होता ना, त्यामुळे समोसे खाली तळाशी जायचे आणि त्याच्यावर बघा ते डाग उठले होते नाही का, त्यामुळे अशी खोलगट कढई घ्यायची शक्यतो समोसे चांगले तळले जातात. तर बघा समोसे आपले तळून तयार झालेले आहेत, मस्त असे खुसखुशीत खस्ता समोसे म्हणतात ना तसे आपले समोसे तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला बघण्यावरूनच दिसत असेल अगदी आपण आणतो ना विकत तसे झालेले आहेत की नाही बघा. बाकीचे पण आहेत बघा तळून घेतलेले आहेत आपण. हे बघा अगदी विकतच्या सारखे होतात. हे मिनी समोसे सुद्धा मी केलेले आहेत. हे बघा मस्त खुसखुशीत झाले. तर मिरची कोणाला मिरची आवडत असेल तर मिरचीबरोबर खायचे, कोणाला गोड चटणीबरोबर खायचे असेल तर गोड चटणीबरोबर, गोड चिंचेची चटणी असते ना त्याच्याबरोबर खायचे, खूप छान लागतात. मस्त असे खस्ता असे समोसे नक्की करा. तर हिवाळीचे दिवस आहेत आणि अशा रेसिपी होतच असतात घरात, तर ह्या पद्धतीने नक्की करा, तुमचे समोसे नक्की खुसखुशीत होणार आणि अगदी बाहेरच्यापेक्षा छान होणार असं मी तुम्हाला सांगणार. इतके सुंदर होणार समोसे, तुम्ही बाहेरून आणणार नाही, खाणार पण नाही, घरातच बनवणार. तर आमच्या इकडे तर हिवाळ्यामध्ये हे समोसे वारंवार जोपर्यंत हिवाळा आहे ना तोपर्यंत सारखे होत असतात बघा माझ्या पद्धतीनं हे समोसे. तर हे फोडून पण बघूया आपण, थंड करायला ठेवलेलं मी. हे बघा समोसा कसला छान झालेला, कोण म्हणेल का आपण घरात केलाय. हे बघा मस्त असा समोसा खुसखुशीत असे झाले समोसे. हे बघा मस्त असा समोसा किती छान दिसतोय ना.